नेमके कोण आहेत दि.बा.पाटील ज्यांचं नाव नवी मुंबईच्या विमानतळाला देण्यात येणार आहे? तर ही गोष्ट आहे सत्तरच्या दशकातील. मुंबईवरील वाढत्या लोकसंख्येचा भार कमी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने नवी मुंबई हे शहर स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी त्यांनी स्थापना केली सिडकोची. आणि याच नवी मुंबईसाठी पंधरा हजार एकरी भावाने शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या जाणार होत्या. परंतु शेतकऱ्यांना आणि भूमिपुत्रांना चाळीस हजार एकरी भाव मिळावा आणि सोबत त्यांना साडेबारा टक्के विकसित भूखंड मिळावा अशी मागणी दिबा पाटलांनी केली. सरकारच्या या मनमानी विरोधात आंदोलन उभारण्यासाठी पनवेल, उरण परिसरातील पन्नास हजार शेतकरी जासई या गावात जमा झाले आणि या आंदोलनाचं नेतृत्व केलं दिबा पाटलांनी. दिबा पाटलांच्या या आंदोलनासमोर सरकारला नमतं घ्यावं लागलं आणि त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या लागल्या. आज नवी मुंबई परिसरातील आगरी समाज हा स्वतःच्या जमिनीत जाऊनही स्वतःच्या भूमीवर राहताना दिसतोय तो दि.बा.पाटील यांच्यामुळेच. जासईच्या ज्या आंदोलनानं दिबांना प्रकल्पग्रस्तांचा नेता बनवलं त्या जासई गावातील दिबांच्या संग्राम या छोट्याशा घरात आजही बलिदान दिलेल्या पाच शेतकऱ्यांचे फोटो जसेच्या तसे लावलेले आहेत. पाच वेळा आमदार, दोन वेळा खासदार, विरोधी पक्षनेते, नगराध्यक्ष अशी दिबांची राजकीय कारकीर्द राहिली आहे. दिबांनी स्वातंत्र्य संग्रामातही आपलं योगदान दिलं आहे. तरुण असताना ते एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीत सहभागी झाले होते. संयुक्त महाराष्ट्र चळवळ, बेळगाव सीमा प्रश्न अशा अनेक लढ्यात त्यांनी हिरिरीने भाग घेऊन तुरुंगवासी भोगलाय. त्यामुळे भूमिपुत्रांच्या पायाखालची जमीन आजही शाबूत ठेवणाऱ्या या नेत्याच्या प्रेमापोटीच नवी मुंबईच्या विमानतळाला दिबांचं नाव देण्यात येणार आहे. तर दिबांच्या या उत्तुंग कार्याविषयी तुम्हाला याआधी माहिती होती का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.